तर त्यानंतर आपण आता थेट शिवाजी पार्क या ठिकाणी जाऊयात. पाऊस पडतो आहे, मात्र या दसरा मेळाव्याची जय्यत अशी तयारी बघायला मिळते. त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्या सोबत आहेत, थेट जाऊया.
सकाळपासून जोरदार पाऊस या शिवाजी पार्क परिसरामध्ये पडायला सुरुवात झालेली आहे आणि तू इथे बघितलं तर अनेक जे शिवसैनिक आहेत ते जवळपास संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेले आहेत आणि इथे देखील आता आपण पाहिलं तर भाषण देखील स्टार्ट झाले. सध्या आपण VIP गेटच्या इथे आहोत आणि इथे मोठ्या प्रमाणात पोलिसांचे जे बंदोबस्त आहेत ते अनेक जे नेते असतील, उपनेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे अनेक लोक आता यायला सुरुवात झाली आहे. जवळपास 10 मिनिटात uddhav thackeray देखील आता येणार निघाले आहेत. 10 मिनिटात uddhav thackeray इथे येण्यासाठी निघतील आणि अनेक आता भाषणे सुरू झालेले आहेत. ज्या प्रकारे आपण माहिती आपल्याला मिळते त्यानुसार फक्त काही भाषणं होतील आणि त्यानंतर uddhav thackeray यांचं भाषण होईल. कारण ज्या प्रकारे पाऊस सुरू झालेला आहे त्यानुसार आपल्याला असं कळतंय की फक्त 4 लोक बोलतील असं कळण्यात आलं होतं आणि आता हळूहळू जे संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेले जे शिवसैनिक आहेत ते हळूहळू चिखलात देखील शिवाजी पार्क येथे आलेले आहेत. मोठा पोलिसांनी इथे आता मोठा बंदोबस्त केलेला आहे. जवळपास 6 गेट आहेत या शिवाजी पार्क येथील. 6ही गेटहून अनेक जे शिवसैनिक आहेत ते आतमध्ये जाते आणि जवळपास आता थोड्याच वेळात uddhav thackeray येतील, भाषण करतील. काय संबोधित करणार, कारण आता जी महानगरपालिकेची निवडणूक आहे ती महत्त्वाची असणार आहे. कारण ही जी निवडणूक असते स्वतः यांच्या शिवसेनेची अस्तित्वाची असणार आहे. कारण 2 शिवसेनेचे पार्ट झाल्यानंतर आता जी BMCची निवडणूक येणार आहे ती महत्त्वाची असणार आहे. कारण आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक असणार आहे. जवळपास अनेक वर्षांपासून आपण जर पाहिलं तर इथे सत्ता नगरसेवक नव्हते, पण आता पुन्हा एकदा अनेक लोक आता आपण जर पाहिलं तर कुठेतरी तयारीला देखील लागलेले आहेत. त्यामुळे BMC निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray काय बोलणार, कोणाला टीका करणार. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं तर कुठेतरी राज ठाकरे यांच्यासोबत जवळीक झाल्यानंतर uddhav thackeray यांचे हे पहिलेच भाषण आहे. युतीची घोषणा होणार का हे देखील पाहायचं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच पद्मेश, तर त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी पद्मेश पवार या सगळ्या सोहळ्याची माहिती देत होते. पाऊस सुरू आहे, मात्र तरी सुद्धा शिवसैनिक हे शिवाजी पार्कमध्ये दाखल झालेले आहेत. या सगळ्याबाबत शिवाजी पार्क परिसरामधून नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत ते आपण पाहूया.
जातो नितेश राणेने काय काय कुठं कुठं काय काय बोलला कोणाबाबत हे जर मागचं सगळं काढलं ना तर माहीत पडेल. पण आणि फक्त शो करा. आता तर बीजेपी, त्यावेळेस बीजेपी त्याला ज्यावेळेस काढून टाकेल ना मग त्यावेळेस समजेल, मग तो शिव्या देईल. असं 4 मेळावे चालू आहे, 4-5 मेळावे चालू आहे. ते कुठे बंद झाले का? नाही झालं. मराठवाड्यातच 2 चालू आहेत आणि हा तर आपला पारंपरिक आहे, त्यामुळे हा कसा बंद होणार? उगाच टीका टीका करणारे टीकाकार करत असतात, पण त्या टीकाकारांना काही ते हे नाही, त्यांचं पोट दुखत आहे. उद्धव साहेबांचा मेळावा इतका मोठा होणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा मोठा मेळावा होणार हे त्यांना माहीत आहे, त्यामुळे त्यांचं पोट दुखतं.
त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रामध्ये स्वतःचं अस्तित्व आणि व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आम्ही कुठच्याही आघाडीला घाबरत नाही. किती आघाड्या जरी झाल्या तरी महायुतीचाच भगवा स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकणार आहे.
महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, त्याचं रणशिंग इथे फुंकलं जाईल का?
शेवटी निवडणुका जवळ आल्यानंतर पक्षाचे जे प्रमुख असतात ते कार्यकर्त्यांना मार्गदर्शनच करत असतात. एक मात्र नक्की आहे की जसं शिवीगाळ समोरच्यांकडनं होते, आम्ही बाळासाहेबांचे वारसदार असल्यामुळं आणि त्याचं नेतृत्व माननीय एकनाथ शिंदे साहेब करत असल्यामुळं कुठेही शिवीगाळीचा कार्यक्रम नाही, कुठेही बदनामीचा कार्यक्रम नाही. याच्यातनं सामाजिक कशा पद्धतीनं काम करून पूरग्रस्तांना मदत करायची आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना कार्यकर्त्यांनी काय पद्धतीनं काम करायचं याचंच मार्गदर्शन एकनाथ शिंदे साहेबांकडून होईल.
मुंबईमध्ये जोरदार पाऊस देखील सुरू आहे, त्यामुळे खुल्या मैदानामध्ये चिखल आणि पाणी देखील पावसाचं साचलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसैनिकांना चिखलात उभं करणं, तिथे बसवणं कितपत योग्य आहे? शिवसैनिकांची काळजी जी आहे ती दिसून येत नाही का?
मी मगाशी तेच सांगितलं की नेतृत्वाला आपल्या कार्यकर्त्यांची, आपल्या शिवसैनिकांची, सर्वसामान्य माणसाची काळजी असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच पूरग्रस्त भागामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचं भान ठेवून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा MMR रिजनमधल्या कार्यकर्त्यांचा मेळावा हा नेस्कोमध्ये घेतला, बंदिस्त ठिकाणी घेतला. काही लोकांनी हा पिंजऱ्यातला आहे, आमचा जंगलातला आहे. आता जंगलाची परिस्थिती काय झाली, निसर्गाने केली, हे आपण तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून एखाद्या व्यक्तीला फक्त विरोध करण्यासाठी टोकाचं बोलायचं, त्याची बदनामी करायची, हे महाराष्ट्राला कळलेलं आहे. मगाशी देखील मी सांगितलं की आम्ही रिझल्टमध्ये डिस्टिंक्शन मिळवलेले विद्यार्थी आहोत. आम्ही 80 पैकी 60 जागा निवडून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणल्या आणि ज्यांनी 100 जागा उभ्या केल्या होत्या त्यांच्या 20 जागा निवडून आल्या, म्हणजे ते नापास झाले. त्याच्यामुळे नापास विद्यार्थ्यांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही.
ब्रँडचा उल्लेख सर, ब्रँडचा उल्लेख वारंवार झाला होता. आज दोन मेळावे आहेत, या दोन्ही मेळाव्यातून नेमका ब्रँड कोण ह्या स्पष्ट होईल का?
तर बघा, आता ते कुठच्या अर्थानं ब्रँड म्हणतात आम्हाला माहित नाही. आम्ही जो जपतो तो माननीय बाळासाहेबांच्या विचाराचा ब्रँड जपतो. आम्ही जे जपतो ते बाळासाहेबांचा धनुष्यबाणाचा ब्रँड जपतो. आणि आम्ही बाळासाहेबांनी जो संदेश दिलाय काँग्रेस बरोबर जाऊ नये हा ब्रँड जपतो. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका करणाऱ्यांना आम्ही सडेतोड भाषेमध्ये उत्तर देतो. जसं की बाळासाहेबांनी स्वतः चप्पल हातात घेऊन काँग्रेसच्या नेत्यांना धडा शिकवलेला होता, तसं आज जे काँग्रेसवाल्यांनी पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांवर टीका केली त्याच्यावर बोलण्याचं धाडस युबीटीचं होत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून खरा बाळासाहेबांचा ब्रँड विचाराचा हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जाणाऱ्या किंवा वाढणाऱ्या शिवसेनेचा आहे.
अरे आता एवढा नेता आमचं बोलला. आता आपल्या सामंत साहेबांनी सांगितलं त्याच परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने आम्हा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना जोपासण्या जपण्याचं काम करतायत, त्या प्रेमापोटी आणि बाळासाहेबांच्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी आज या ठिकाणी एवढी प्रचंड गर्दी जमा होते.
तर आता uddhav thackeray हे अगदीच काही वेळामध्ये शिवाजी पार्कमध्ये पोहोचतील. रवाना सुद्धा ते झालेले आहे, त्याचीच ही सगळी दृश्य आपण पाहतोय. अगदी काहीच वेळामध्ये ते पोहोचतील आणि त्यानंतर मेळाव्याला सुद्धा सुरुवात होईल. uddhav thackeray या दसरा मेळाव्यामध्ये नेमकं काय बोलणार, शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करणार हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल. यासह पाऊस सुद्धा पडतो आहे, मात्र तरी सुद्धा शिवसैनिकांची जी गर्दी आहे ती आपल्याला झालेली पाहायला मिळतीये. आता सध्या मातोश्रीहून uddhav thackeray हे रवाना झालेले आहेत शिवाजी पार्ककडे आणि अगदी काही वेळामध्येच ते शिवाजी पार्क परिसरात दाखल होतील आणि त्यानंतर मेळाव्याला सुरुवात होईल. या सगळ्या घडामोडी आपण बघतोय. सध्या उद्धव ठाकरेंचा हा सगळा ताफा आहे जो मार्गस्थ होतोय शिवाजी पार्क परिसरात आणि त्यानंतर त्या ठिकाणी पोहोचल्यानंतरच दसरा मेळाव्याला सुरुवात होईल. अगदी काही मोजक्या नेत्यांचीच भाषणं होणार असल्याची माहिती आहे. संजय राऊत असतील, अंबादास दानवे असतील, यासह आणखी कोण कोण बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे uddhav thackeray नेमकं या मेळाव्यामध्ये काय बोलणार, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय महत्त्वाची विधानं करणार ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. ही सगळी दृश्य आपण बघतोय. तर uddhav thackeray आणि राज ठाकरे यांचे मामा चंदूमामा वैद्य यांनी दोन्ही बंधूंच्या युतीबाबत नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण पाहूया.
वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे पाडव्याचा असतो, यांचा दसऱ्याचा असतो, पण नक्की मनमिलन झालेलं आहे आणि लवकरच एकत्र येऊन काही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून चांगली घटना घडेल.
हे मनोमिलन राजकीय दृष्ट्या देखील एकत्र आणणार आहे या भावांना?
जरूर, मनोमिलन तर झालेलंच आहे ना, मनोमिलन झालेलंच आहे. आता फक्त घोषणा व्हायची आहे आणि ती लवकरच होईल.
पण मामाची इच्छा पूर्ण करतात हे?
नक्की आतापर्यंत केली ना.
गणेशोत्सवात भेटले तेव्हा चर्चा तुमच्याशी दोन्ही यांनी केली होती तेव्हा.
नाही, चर्चा ही खाजगी असते हो, चर्चा आपण कशी सांगायची असते ना.